आता प्रतिक्रिया देणं हो म्हणजे अंदाज घेतो मग प्रतिक्रिया काय अंदाज घ्यायचा राहिला महाराज कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक, कम हो एक विचार येतो निवडणूक आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलो वहिनीस तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा पण दिसला तुमच्या डोळ्यात लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू नायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट नीड़ का आपण मागतो झालं अशी चितुर्कीचं पोस्ट पावती मिळत असतं म्हणजे आय डू ठीक आहे म्हणजे जे मता दित्ते आपल्याला त्याच्या मराठी सेटिस्फाईड नॉट सेटिस्फाईड इन दॅट ऑब्वियस्ली नॉट मरासा पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक विस्वरणा चक्कर असेल फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा देवा मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण असत नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल धीरेशील